वेंगुर्ले तालुक्यातील आरवली, मोचीमाळ, टाक, अणसूर, पाल येथील वाळू व्यावसायिकांकडून पालकमंत्री दीपक केसरकर यांना शनिवारी उभादांडा येथे काळे झेंडे दाखवण्यात आले. वेंगुर्ले उभादांडा शाळा नंबर दोन येथे पद्मभूषण कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आटपून जात असताना हा प्रकार घडला. वेंगुर्ले उभादांडा शाळा नंबर दोन येथे पद्मभूषण कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जयंती कार्यक्रमाला पालकमंत्री वेंगुर्लेत आले होते. हा कार्यक्रम आटपून वेंगुर्लेच्या दिशेने पालकमंत्री जात असताना वेंगुर्ला रेडी महामार्गावर हे वाळू व्यावसायिक असल्याचे लक्षात येताच या निषेधकर्त्यांना बगल देऊन पालकमंत्री शिरोड्याच्या दिशेने रवाना झाले. यानंतर निषेधकर्त्यांनी लांबूनच घोषणा देत व काळे झेंडे दाखवून संताप व्यक्त केला.
आज जवळजवळ दहा वर्ष होऊन गेलेल्या, एक एक रोजगार कोणाला एका माणसाला द्यायला त्या गावातल्या तर सांगायचं त्यांनी. आता किती वर्षाने जवळजवळ शासनाने कमी बिन म्हणजे किती कवडी मोलाच्या याने जमिनी घेतल्या जनतेच्या घशामध्ये घातलेल्या आहेत.
जमिनी जमिनी घेतल्या शासनाने, त्याच्या कवडी मोल कवडी मोलाने भाडे तासावर दिलेल्या आहेत जमिनी आमच्या, त्या जमिनी आमच्या परत मिळाव्यात.
जो जो कोण आहे कवड्या भाट दिलेला आहे. आज त्याने किती किती रोजगार किती रोजगार उपलब्ध केला ना तो त्यांनी दाखवावा. हा शासनाला किती त्याचा फायदा झालेला आहे की कुठे त्याने हे केलं ते दाखवावं त्यांनी ना. आमच्या अशा रोजगारावर त्यांनी हे आणलं ना, हे आणली गदा आणली.
मग आम्ही त्याच्या रोजगार गदा आणणार.
आम्ही करता कर्ज.